हाय गाईज, मी व्हिडिओ बनवण्यासाठी नदीवर आले. घरामध्ये टेन्शनमुळं मला झोप नाही, दमून गेले, आजारी पडले. तर आता मी का नदीवर आले, व्हिडिओसुद्धा बनवणं झालं नाही, म्हणून मला चला जाऊन एखादा व्हिडिओ बनवा म्हणून मी नदीवर आले. हो का, इथं झाल्यात भांडे बिंडे झाल्यात भांडे आणि कपडे पण झाले धुवून. मला आता एखादा व्हिडिओ बनवा म्हणून मी आले, इथं बसले निवांत. आणि आणि हो काही माझी नात ए, चिऊ इकडे ग, चिऊ पण हो का तुम्हाला सांगते, चिऊ पण हो काही माझी नात आजारी पडली. हिला ना आजार कसा येतो माहिती आहे का? नेमकंच कार्यक्रम असला तर सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला नेमकंच कार्यक्रम आजारी पडते, भाग घेते त्याच्यात, भाषण करायचं बा घेतलं होतं तर मध्येच आजारी, ताप पण पण हो का आता अजून अजून पण आजारीच आहे. तिला दिले औषधं पण तरी पण कमी नाही झालेलं. आता तिला औ औषध आता परत द्यायला लागणार आहे. आता ताप आल्यावर दवाखान्या शाळेत कार्यक्रमात भाग घ्यायचं तर संबंधच येत नाही, उठायलाच येत नाही तिला. आता उठून बसली तो का कार्यक्रम संपल्यावर सगळं इतका ताप भयंकर, असं मग आपल्याला वाटतं की मुद्दामच करते, पण मुद्दाम नाही. तिला सव्वीस जानेवारीला बी असं तिनं भाग घेतली. आता डान्स हाय उद्या सकाळी म्हणताना सगळं प्रॅक्टिस करणार आठ दिवसापासून, पण नेमकंच त्या टायमाला तिला आजारी पडते, लय आजारी. मग त्याच्यामुळं तिला धार्जिन नसल्यावर ह्या पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी त्या कार्यक्रम. पण ही नात बघा माझी, ही नात कशी आहे, खणखणीत आणि झणझणीत तुम्हाला म्हणून दाखवणार, लाजणार नाही, बिनधास्त सगळं ओकेमध्ये. तिकडं थांब तुला मी व्हिडिओ करणार आहे आता रेकॉर्ड. थांब थांब थांब, मी थांब सांगते तुला.
पण
मी आता तिचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर तिनं ब इकडे या अलीकडं, हां बोल आता तू.
हाय गाईज, मी आता भाषण म्हणणार आहे. अ, सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईबर करा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सायली आहे. आज पर पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण देशाला नाही आज नाही नाही आज आपण भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करते. आज आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक संपन्न सक्षम देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. बोला भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते दुसरं काय, हां
धन्यवाद. झालं.
हे पण म्हणून दाखव ना लगेचच.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा, तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति
जा तू पण म्हणून दाखव ग, जा.
सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीर
सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीर को हर्षाने वाला, मातृभूमिचा तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा।
जय हिंद.
जय हिंद.
जनगण मन.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उच्चल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जय शीतरंगा, तब शुभ नामे जागे, तब शुभ आशिष मागे, गाए तब जय गाता,
जलती तरंगा. हा. तव. तव शुभ. तब नाही तव, तव जय गाता.
जय गाता, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे
जय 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 हे.
हे भारत माता की जय. वंदे मातरम. आता जय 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 महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्वानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवांसाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
जय हिंद,
जय हिंद,
जय भारत,
जय भारत, वंदे मातरम, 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 जवान,
वंदे वंदे वंदे. जय किसान.
कविता घे.
तर कशी काय वाटली आमच्या मुलींची प्रार्थना आणि झेंडावंदनचं भाषण कसं काय वाटलं ते मला व्हिडिओमध्ये नक्की कळलं पाहिजे. तुम्ही कमेंट करून सांगायचं की माझी नात कशी काय भाषण केली. आता ती नातीचं पण खूप छान योगासन होता तिचा, योगाचा हे काय माहिती आहे, योगासनाचं तिला शिकवलं होतं, ते दाखवायचं होतं, पण ती आजारीमुळं तिला काय योगासन करता आलेलं नाही. ती ह्या ह्याच्यामध्ये भाग घेऊ शकली नाही आजारपणामुळं.
हाय गाईज,
तो का अजून बी तिला ना आजार आलाय, ताप आहे तिच्या डोक्याला.
आणि अंगावर फोड्या पण आले ते.
फोड्या पण आल्या ते. हां, तर ह्यो काही आजारामुळं तिला काय करता आलं नाही, तर ती भाग घेऊ शकली नाही.
आई माझी एक कविता घे ना.
ताप पण थंडी. बरं सर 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 तो मुंगच कुठं दिसायल्यात कोणाला ह्यालाच मुंगच दिसतात, मला तर दिसेना कुठं पण.
माझी कविता घे ना. आई आता माझं कविता. हाय गाईज, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईबर करा, माझ्या आईला कमेंट करा.
कविता. करतात करतात ज्यांना बघ ना बघतात ना ते करतात, ते नक्कीच करणार ते. तर असं अशा प्रकारे माझ्या नाती हुशार आहेत, एकदम खूप हुशार. सांगायला लागत नाही बरं का, अभ्यासाच्या बाबतीत सांगता येत नाही त्यांना, काही सांगायची गरज नाही, स्वतःहून अभ्यास करतात. आणि असं नाही की हिंडतात आगाऊपणा करतात, तसं पण नाही बरं का, हिंडतात पण जेव्हा त्यांना मॅडमने घरचा अभ्यास दिला आहे ते करणार म्हणजे करणार, झोपच पण मग ती किती झोप येऊ द्या काय येऊ द्या, पण अभ्यास केल्याशिवाय ती झोपणारच नाही.
अगं शोध आई आता कविता घे ना.
त्या मला मला सांगायची गरज लागत नाही की बाबा तुम्ही अभ्यास करा.
चिरा ना त्याला बोरीला.
हां, आता रविवारी समजा, आता रविवार उद्या हे करते अभ्यास, शनिवारचा अभ्यास टाळते त्या, पण त्यांनाच काळजी असते ती आता ते उद्याच्याला शाळा जायचं तर आपल्याला थांब, तर त्यांना काळजी असते, त्यांना करावंच वाटते अभ्यास, मग ती मनाने स्वतःहून करते त्या, मग मला सांगायची गरज पडत नाही.
मी माझी पहिलं माझी घ्यायची रोटी. आई आई माझी कविता घे ना एक. कोणची? रोटी इन the pan. चौथीची. Roti in the pan, roti in the
ती हुशार मुलांचं कौतुक कुणी पण करतं, तशा माझ्या हुशार नाती दोन्ही पण. <clears throat> आम्हाला काय करता आलं नाही बरं का, आमच्या काळात एवढी सुविधा नव्हत्या.
रानातल्या थंडी काटे लागले भरोसा थंडी वरचे झाड थर कापू लागले खटे मिठे
शांत बसता का, मी बोलते, शांत बसायचं.
पाणी खाऊ लागले.
दीदी सांग गं तायडे.
तर मला आमच्या काळामध्ये एवढ्या सुविधा नव्हत्या, शाळेचं शिक्षणाचं महत्त्व एवढं आम्हाला बी कळलं नाही.
हिरव्या आले करू लागले का चिंचेचे झाले आकडे
लहान असताना म्हणजे होते पण सातवीपर्यंतच गावामध्ये शाळा, पण पुढचं त्याच्या काही भविष्यातलं करता आलं नाही, पुढं शिक्षण घेऊ शकलं नाही काही कारणानं म्हणा कशानं.
आले आकडे थंडी आला पेट आंगडी शेका हात शब्द शब्द आणि.
गाड्या न नसायच्या त्या टायमाला, शा सुविधा नसते शाळेची. सातवीच्या पुढं शिक्षण घ्यायचं म्हणतं लई लांब जायचं, कोणत्या कोणत्या गावात तर चौथीपर्यंतच असायची, तेवढं शिक्षण घेऊन बसायचं.
मॅडमने आमच्या मेहंदीचे फोटो काढले. लय रडली होती तेव्हा ना.
पण आता तसं नाही राहिलेलं, जागोजाग शाळा, जागोजाग घरापतोर सगळं गाड्या घोड्या सगळ्या सगळ्या सुविधा आहेत.
ते बघा, रक्षाबंधन आमच्या शाळेत केलं ना मंगळवारी, तेव्हा माझी होती ना मेहंदी एकच दिली. तेव्हा आणि दीदीची काढली, माझी काढली आणि अक्षराची काढली.
त्याच्यामुळं पोरां सगळं असून बी जर सुविधा पोरगंच हुशार नसलं तर काय करणार सांगा. उगाचच फालतू खर्च, ते तसं करणं बी चुकीचं.
कारण कोणीच काढले हो का? कोण कोणी काढली होती का?
जर मुलगा शिकत असला ना आपली शिकवायची तयारी असेल, आता आमची मीठ मिरचू खाऊ पण ह्या पोरींना शिकवू, काहीतरी आम्ही नाही केलं करून दाखवलं पण त्या मुलींना पण काहीतरी करावं असं आमची अपेक्षा आहे.
तुमच्या काढलं फोटो काढले मॅडमने. ते अक्षराने पण
तर तुम्हाला कशी वाटली हे मुलींचा अभ्यास, तिचं भाषण?
अक्षराला ना तिची आराध्या एक आहे ना, तिच्या काकीने काढली आणि मी बोलले की मला ना सायलीची मेहंदी काढ.
आता ती तिसरीला आहे मुलगी, ती तिसरीच्या वयामानानुसार ते ठीक आहे का, तर मला सांगा कमेंट करून. बाय. मी ह्यासाठी मी नदीवर आले व्हिडिओ बनवायसाठी, घरात मन लागत नाही, पोराच्या दुखण्यामुळे ते सारखं तिकडंच लक्ष लागते, म्हणून मी इकडे येऊन बसले, लांब येऊन बसले हो का नदीला.
हा. हा.
तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye. थांब थांब थांब.